राहुरी शहरातील राजवाडा आणि खाटीक गल्ली परिसरामध्ये दोन टारगटांच्या वादामधनं झालेल्या भांडणामध्ये दोन गट तयार होऊन एकमेकांवरती तुफान दगडफेक करून या जमावानं परिसरातील वाहनांसह पोलीस गाडीवर दगडफेक केल्याची घटना घडली आहे. अकरा जुलै रोजी रात्री नऊ वाजेच्या दरम्यान विशाल उर्फ बाफना बाळासाहेब जाधव आणि वसीम उर्फ गंजा रहीमखान पठाण या दोन टारगटांमध्ये कोणत्या तरी क्षुल्लक कारणावरनं वाद झाले. या वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं. यावेळी शेकडो तरुणांचे दोन गट समोरासमोर येऊन एकमेकांवरती मोठ्या प्रमाणात दगडफेक करण्यात आली आहे. तसेच जमावाकडनं परिसरामध्ये उभे असलेल्या वाहनांवरही दगडफेक झाली आहे. त्यामध्ये वाहनांचं मोठं नुकसान झालं आहे. यावेळी डीवायएसपी सागर पाटील आणि पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनी फौजफाटा घेऊन तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती आटोक्यात आणली आहे. मात्र यावेळी जमावानं दगडफेक करून पोलीस गाडीचं पण मोठं नुकसान केलंय. यावेळी अहमदनगर येथील दंगल नियंत्रण पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. बारा जुलै रोजी दिवसभर खाटीक गली आणि राजवाडा परिसरामध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा असल्यानं या परिसराला छावणीचं स्वरूप आलं होतं. दोन टारगटांमध्ये झालेल्या वादावरनं शहरामध्ये दहशतीचं वातावरण पसरलंय. याबाबत राहुरी पोलिसांनी विशाल उर्फ बाफना बाळासाहेब जाधव आणि वसीम उर्फ गंजा रहीमखान पठाण या दोघांना गजाआड केलंय. आपापसामध्ये मारहाण केल्याचा गुन्हा त्यांच्यावर दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार दिलीप गायकवाड हे करतायत. या घटनेतील अटक केलेले दोनही तरुण गुंड प्रवृत्तीचे आहेत. या दोघांच्या विरोधात राहुरी पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हे दाखल आहेत. गुंड प्रवृत्तीच्या लोकांना साथ देऊन समाजातील शांतता भंग करू नका. आपापसामध्ये जातीय सलोखा कायम ठेवा आणि शांतता कायम ठेवा असं आवाहन पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांनी केलंय. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.